माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वैराग येथील एका व्यापाऱ्याची एक लाख रुपये रोकड असलेली पिशवी शनिवारी रात्री गहाळ झाली होती. पोलिसांनी अवघ्या दोन तासांमध्ये शोधून रोख रकमेची बॅग आणि दुकानाच्या चाव्या व्यापाऱ्यास परत मिळवून दिल्या. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास वैरागच्या मोहोळ चौकातील व्यापारी निरंजन चंदन गांधी यांनी सिमेंटचे दुकान बंद करून दुकानातील एक लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग आणि दुकानाच्या चाव्या घेऊन त्यांचे मित्र अमोल कासार, अमजद शेख आणि अरुण सागर यांच्यासोबत त्यांच्या दुकान शेजारील जनावरांच्या गोठ्यात चारा पाण्यास सोय करण्यासाठी बसले होते. तेथून निघताना तो बॅग तिथेच विसरला. रविवारी त्यांनी वैराग ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांचे संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने बॅगेचा कसून शोध घेतला. तेथील एका अल्पवयीन मुलीने चुकून बॅग दुसरीकडे नेऊन ठेवल्याचे समोर आले. पोलिसांनी पैशाची बॅग व चाव्या व्यापाऱ्यास मिळवून दिल्या. हवालदार अमोल भोरे आणि आकाश कांबळे तसेच आकाश पवार, गणेश परजणे आणि श्रीमंत कांबळे यांच्या टीमने ही उल्लेखनीय कामगिरी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.